नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा जन्म इसवी सन 1865मध्ये पुण्यात झाला. त्यांचे वडील अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचे होते. आनंदीबाई शिक्षणात अगदी कुशाग्र बुद्धीची आणि तीव्र स्मरणशक्ती असणाऱ्या होत्या. बालपणी आनंदीचा विवाह विधूर गोपाळ विनायक जोशी या पोस्टातील एका कारकुनाशी झाला. त्यांचे पती विधवा विवाहाचे पुरस्कर्ते होते. बालपणी आनंदीबाईंना व्यायाम व खेळाची खूप आवड होती. त्यांचे शरीर अत्यंत शक्तिशाली होते. त्यांना उंची वस्त्रे, अलंकार यांची आवड होती, पण पतीला या बाबतीत आवड नसल्यामुळे त्यांना ह्या सर्व आवडीनिवडी गुंडाळून ठेवाव्या लागल्या. त्यांचे पती आनंदीबाईंच्या शिक्षणात खूप रस घेत. ते स्वतः त्यांना इंग्रजी शिकवीत. शिकविणे पूर्ण झाल्यावर पती पत्नी रस्त्यावरून फिरावयास जात, तेव्हा लोक त्यांची चेष्टा करीत. आनंदीबाईंनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जावे अशी गोपाळरावांची इच्छा होती. त्यांनी मिशनऱ्यांकडे मदत मागितली, परंतु मिशनऱ्यांनी त्याबाबत कोणतीही इच्छा दाखवली नाही. उलट त्या दोघांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा असे ते आग्रहाने म्हणू लागले. पण आनंदीबाई आपले चांगले संस्कार घेतलेली एक हिंदू महिला होती. त्यांनी आपल्या हिंदू धर्मावर अढळ श्रद्धा ठेवली होती. स्त्रियांनी वैद्यकीय शिक्षण घेणे आवश्यक आहे याची जाणीव झाल्यामुळे आनंदीबाईंनी स्वतः डॉक्टर व्हायचे ठरविले. त्यांना वैद्यकीय शिक्षण झगडत मिळवावे लागले. हिंदुस्थानातील पहिली प्रशिक्षित डॉक्टर महिला म्हणून त्यांना सन्मान प्राप्त झाला. स्वतःच्या तान्ह्या मुलाला योग्य वेळी वैद्यकीय मदत न मिळाल्यामुळे त्या दोघांना स्वतःच्या बाळाचा मृत्यू पाहावा लागला होता. तेव्हा गोपाळराव त्यांना म्हणाले, जर स्त्री डॉक्टर असती तर मुलाचा असा मृत्यू झाला नसता. मग तूच डॉक्टर होऊन मुलाचे व स्त्रियांचे जीव का नाही वाचवत? हे ऐकून आनंदीबाईच्या मनात डॉक्टर होण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. त्यानंतर त्यांनी या गोष्टीला होकार दिला. गोपाळराव व ख्रिश्चन मिशनऱ्यांचा पत्रव्यवहार सुरू झाला. हा पत्रव्यवहार एका ख्रिश्चन रिव्ह्यू या अंकात छापून आला. ह्यावर एका अमेरिकन दयाळू महिलेची नजर गेली. त्यांचे नाव होते मेरी कार्पेंटर. तिने आनंदीबाईंना पत्र लिहिले आणि हळूहळू हा परिचय अधिक वाढू लागला. अनेक अडचणींना तोंड देत देत आनंदीबाई वैद्यकीय शिक्षणासाठी 19व्या वर्षी एकट्याच अमेरिकेला गेल्या. त्या काळाचा विचार करता हे एक धाडसच होते. अमेरिकेत कार्पेंटरबाईंच्या घरी राहून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतले. वैद्यकीय शिक्षण घेण्यापूर्वी आनंदीबाईंनी इंग्रजी व संस्कृतचाही चांगला अभ्यास केला होता. अमेरिकेत न्यू जर्सी येथे मेरी कार्पेंटरच्या घरी त्या राहत.
तेव्हा तेथे भारतीय पोशाखातच वावरत असत. पाश्चात्य संस्कृतीचा परिणाम त्यांनी स्वतःवर होऊ दिला नाही. त्यांच्या घराचे नावही त्यांनी शांती भवन असे ठेवले होते. 1883ला फिलाडेल्फिया येथील वैद्यकीय कॉलेजात त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. तेथे त्या जर्मन व फ्रेंच भाषाही शिकल्या. 1884 साली त्यांचे पती अमेरिकेत न सांगताच पोहोचले. तेथे ते अनेक ठिकाणी फिरून व्याख्याने देत व लोकांना प्रभावित करीत असत. पण तेव्हा ते सुद्धा तेथे आजारी पडले आणि पुन्हा पत्नीची सेवा करू लागले. 1884 साली आनंदीबाईंना वैद्यकशास्त्रातील MD ही पदवी मिळाली. हिंदू डॉक्टर महिला म्हणून आनंदीबाईंचे बरेच कौतुक झाले. आपल्या इच्छेला आलेले हे फळ गोपाळरावांना पाहवले नाही. गोपाळराव फार विक्षिप्त होते. त्यांनी अमेरिकन समाजव्यवस्था, स्त्री पुरुष संबंध, अमेरिकन स्त्रिया इत्यादींना व्याख्यानातून नावे ठेवण्यास सुरुवात केली. डॉक्टर झाल्यावर आपल्या देशभगिनींच्या उपयोगी पडावे हे त्यांचे स्वप्न होते. पण शेवटी त्यांना क्षयाने घेरले. समोर दिसणारा मृत्यू पाहून आपले स्वप्न पुरे होणार नाही ही खंत त्यांच्या मनात निर्माण झाली. आनंदीबाईंच्या अकाली मृत्यूनंतर गोपाळरावांना वैफल्य निर्माण झाले. 1886ला भारतात परत आल्यावर लोकांनी तिचे बंदरावर मोठे स्वागत केले. मृत्यूच्या पूर्वी कार्पेंटरबाईंनी आपल्याला काय पसंत आहे ह्याबाबतचे एक चित्रमय पुस्तक तिला भेट दिले होते. अशा या महान डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी यांचा मृत्यू 1887मध्ये झाला.